सरकारच्या घोषणा फसव्या आहेत. जोपर्यंत शेतकऱ्यांना 40 रुपये दर मिळत नाही आणि अनुदान थेट बँक खात्यात वर्ग होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी दिलाय. ते राहुरीमध्ये बोलत होते. दूध दरवाढ आणि शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी आदींसह शेती संदर्भातील विविध मागण्यांसाठी दुपारी 12 वाजता स्वाभिमानीचे नेते राजू शेट्टी, आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर नगर मनमाड महामार्गावर रास्ता रोको पार पडला. राजू शेट्टी यांनी आपल्या भाषणात सांगितलं की आज राज्यातला शेतकरी कर्जबाजारी झाला आहे आणि त्याला जबाबदार केंद्र आणि राज्य सरकार आहे. कांदा, सोयाबीन, दूध, कपाशी, साखर याबद्दलच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकरी संकटात सापडलाय. शेतकरी उत्पादन खर्चापेक्षाही कमी भावानं आपला माल विकत आहे. त्यामुळे आमचा सातबारा कोरा करा, अशी मागणी शेट्टी यांनी केली.
सरकारी दूध, शासकीय दूध संस्था असो किंवा महानंदा असो, याच्या संपत्तीचं विल्हेवाट लावायचे, वाट लावायचे आणि प्रचंड भ्रष्टाचार करायचा हाच उद्योग सध्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे कि
अजून सरकारनं तशी घोषणा केलेली नाही आहे. 5 रुपये देण्याची घोषणा ही फसवी आहे, कारण मार्च एप्रिल मध्ये जे काही घोषणा केली, काही मोजक्या शेतकऱ्यांना ते पैसे मिळाले, कारण ते अनुदान देत असताना जास्तीत जास्त शेतकरी या अनुदानापासून वंचित कसं राहतील याचा प्रयत्न केला गेला आणि केवळ फसवी घोषणा झाली. आम्हाला तसं अनुदान नको आहे, तर सरसकट जो जो शेतकरी पाहिजे तर सर्वे करा, ज्याच्या ज्याच्या गोट्यातून दूध तयार होतं त्या प्रत्येकाच्या अकाउंटला लिटरला 10 रुपये प्रमाणे अनुदान दिलं पाहिजे, तर आम्ही विश्वास ठेवू सरकारवर. झाली तर विश्वास ठेवू, अन्यथा निवडणुकीमध्ये आम्ही हिसका दाखवल्याशिवाय सोडणार नाही.
यावेळी प्राजक्त तनपुरे यांनी देखील शेती धोरणाविषयी केंद्र आणि राज्य सरकारवर टीका केली आहे. सभागृहात मी शेतकऱ्यांचे प्रश्न पोटतिडकीने मांडतो, पण मुख्यमंत्र्यांना याकडे लक्ष देण्यासाठी वेळ नाही. गेंड्याच्या कातडीचं सरकारमुळे दुग्ध उत्पादक शेतकरी संकटात सापडलाय. 5 रुपयांचं अनुदान दिलं, मात्र जाचक अटी लावल्यामुळे त्याचा देखील फायदा शेतकऱ्यांना झाला नाही. आता जेव्हा यांना लोकसभेला दणका बसला तेव्हा यांनी आता कुठेतरी अनुदानाची घोषणा केली आहे. मात्र मागील 4 महिन्यांचे देखील अनुदान शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे. दुसरीकडे मात्र तालुक्यात बिबट्यांचा सुळसुळाट झालाय, शेतकरी त्रस्त झालेत, मात्र वनमंत्र्यांना याचं काहीही देणं घेणं नाही. काल माजी आमदार मुख्यमंत्र्यांना भेटले आणि उभ्या उभ्या मिटिंगच केली आणि भाव वाढले असं सांगितलं. कमीत कमी खुर्ची तरी बसायला द्यायला पाहिजे होती, असा टोला तनपुरेंनी कर्डिले यांना लगावलाय.
शेतकऱ्याचे प्रश्न एवढ्या पोटतिडकीने मांडतोय, कमीत कमी तिथं लक्ष तरी द्यावं, पण मुख्यमंत्री मात्र त्यांच्या आमदारांचे निवेदन त्यांना पैसे वाटण्यामध्ये मशगूल होते. हे भाषण थांबवलं, म्हणलं रे आमच्याकडे बघा तरी कमीत कमी.
इतका या गेंड्याच्या कातडीचं सरकार हे दुर्दैव आहे आपल्या राज्याला त्या ठिकाणी आहे. अरे, आमचा दूध उत्पादक शेतकरी अक्षरशः सावकारी पाशामध्ये, विळख्यामध्ये अडकला चाललाय. कित्येक तरुण शेट्टी साहेब भेटतात, विवंचना मांडतात. अरे, 35-40 रुपयावरती दुधाचा भाव होता, 35-40. खात्याचे भाव वाढले, सगळे भाव वाढले. आता मात्र 22 ते 25 रुपयावरती भाव आहेत. अक्षरशः तोट्यात धंदा चालू आहे. विकता पण येत नाही, कारण गायींच्या किमती पडल्या. ते एवढ्या मागण्या मागण्या गायी कमी किमतीला विकायच्या कशा? यातनं बाहेरही पडता येत नाही, अडकता अशी दुर्दैव शेतकऱ्याचं आहे. 5 रुपयाचं अनुदान दिलं. लाल फितीच्या कारभारामध्ये 5 रुपयाचं अनुदान अडकून पडले. या सरकारमध्ये कायम ही अट ती अट अमुक अमुक हे करता करता गाळणी लावता लावता खाली काहीच त्या ठिकाणी पदरात पडत नाही. हे आज नाही, कायम त्या सरकारची भूमिका आहे. आणि जेव्हा लोकसभेला दणका बसला तेव्हा आता जागेहून परत जुलै पासून 5 रुपये. मागचं द्या आधी, मागचं तर द्याच, मधला जो फरक आहे 4 महिन्यात तो देखील मिळाला पाहिजे. आणि जे आता देताल त्याचा जीआरच्या अटी परत आपण बघितलं पाहिजे काय. अरे जरा मोकळा हात थोडा शेतकरी करतात. 4-2 रुपये इकडे तिकडे झाले, तुमचे अधिकारी किती कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार करतात. 4-2 रुपये इकडे तिकडे होऊ द्या, पण एवढ्या जास्त गाठी लावत लावत त्या ठिकाणी आपल्या हातात काहीच पडत नाहीत. मित्रांनो, एक वर्ष झालं शेट्टी साहेबाचा मागचा खरीप हंगाम संपून, यावेळचा दुसरा खरीप हंगाम चालू आहे. कित्येक लोकांनी 1 रुपयाच्या पीक विम्याचा आशेने त्या ठिकाणी हे केला, पण मात्र मागच्या खरीप हंगामाचा पीक विमा आणखीन शेतकऱ्याला आमचा मिळालेला नाहीये. काय उपयोग वर्ष वर्ष 2-2 वर्षांनी मिळाल्यानंतर? अक्षरशः या राज्य शासनाच्या स्कीम आहेत कृषी खात्याच्या, ट्रॅक्टर घेतल्यावर 1 लाख रुपये काय सबसिडी वगैरे मिळते, रोटावेटर अनुदान त्या ठिकाणी मिळतं. मला माहिती काढली शेट्टी साहेब, या जिल्ह्याचे जवळपास 40 कोटी रुपये थकलेत. या जिल्ह्याची एक एक दीड दीड वर्षापासून शेतकऱ्यांनी पैसे घातलेत का बा सबसिडी आपल्याला मिळेल, पण एक एक दीड दीड वर्ष यांच्याकडे द्यायला पैसे नाहीत आणि सरकार मात्र वेगळा त्या ठिकाणी स्वतःची पाठ थोपटून घेऊन राहिलं. मित्रांनो, कुठल्याच कुठल्याच पिकाला त्या ठिकाणी हमी भाव नाहीत. अक्षरशः आमचे वरवंडीचे लोक येत आले, शेट्टी साहेब या बिबट्याने तर एवढा उच्छाद मांडलाय. आणि ते वनमंत्री आहेत मुनगंटीवार साहेब, ते एखाद्या आमदाराने कधी प्रश्न काढला की ते असे गोल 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 बोलतात, पण मात्र मुख्य प्रश्न त्या ठिकाणी राहत नाही. अक्षरशः आमच्याकडे गावोगावामध्ये आता बिबट्यांची संख्या त्यांनी वॉर्ड वाटून घेतली आहेत. पुढच्या वेळेस त्यांच्यातही वॉर्डमध्ये निवडणुका व्हायला बसल्यात, एवढ्या बिबट्यांची संख्या झाली. पण मात्र सरकार त्या ठिकाणी संवेदनशील नाही. अरे, केंद्र सरकारमध्ये मागच्या दोन्ही खासदारांना मी सांगून सांगून वैतागलो, अरे तिथं बोला, कायदे बदला. आता वाघासाठी सरकार आहे का माणसासाठी सरकार आहे हे कळू द्या म्हणलं.
पण मात्र अशा सर्व बाबी बघता हे सरकारचं अक्षम्य दुर्लक्ष त्या ठिकाणी आहे. अक्षरशः ऊसाचं देखील शेट्टी साहेब सरकारचं धोरण, अरे जागतिक बाजारपेठेत 50 रुपयापर्यंत साखर आहे, 50 मध्यंतरीच्या काळात होती, आणि यांनी मात्र एक्सपोर्टला देखील बंधनं घातली. 31-32 रुपयाच्या पुढे साखरेचा भाव जात नाही. आणि आता एनसीडीसीचं कर्ज 2000 कोटी रुपये दिले, ते मात्र चेहरे बघून बघून दिले. जे भाजपचे कारखाने आहेत, अरे सगळाच साखर धंदा अडचणीत आहेत, सगळेच कारखाने अडचणीत आहेत, पण मात्र मोजके मोजके तुमच्या पक्षाचे कारखान्यांना 100-100, 200-200 कोटी कर्ज दिले. पण जे मात्र आता का आमचा कारखाना दिसला नाही, इथं त्यांचं सत्ता त्या ठिकाणी होती का? वृद्धेश्वर कारखान्याला पैसे मिळतात, भाजपच्या आमदारांचा कारखाना आहे, का राहुरी कारखाना दिसला नाही त्यावेळेस? आणि म्हणून हे सगळं शेतकरी अडचणीत आणण्याचं काम या दोन्ही सरकारचं, केंद्र सरकारचं, राज्य सरकारचं चालू आहे. आणि म्हणून खरं विधानसभेत देखील आम्ही सांगत असतो, पण मात्र सरकारचं त्या ठिकाणी गांभीर्याने बघण्याचं लक्ष नाही. म्हणून दुर्दैवानं आज या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना रस्त्यावरती बसायची वेळ आलेली आहे. त्यांना जाग आली आणि आता म्हणे मुख्यमंत्र्याबरोबर मीटिंग करणार. काल काहीतरी फोटो देखील बघितले. अरे मुख्यमंत्र्याच्या दालनात कमीत कमी खुर्ची तरी दिली असते आमच्या माजी आमदाराला. उभ्या उभ्याच मीटिंग झाली, उभ्या उभ्या अशी मीटिंग होते. किती दुर्दैव आहे खरं, तेवढं मला सांगायचं होतं.
तर शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे यांनी थेट दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावरच हल्लाबोल चढवला. ते म्हणाले की मागच्या आंदोलनावेळी त्यांनी सांगितलं होतं की 5 रुपये अनुदान देऊ, मात्र त्यांनी शेतकऱ्यांना खूप मनस्ताप दिलाय. आता तर आम्ही थेट तुमच्या वाड्यावर चालून येऊ, जोपर्यंत भाव मिळत नाही तोपर्यंत तुम्हाला घराबाहेर पडू देणार नाही, असा इशारा दिला. तर दुसरीकडे जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले यांच्यावर टीका करताना ते म्हणाले की दूध दरवाढ संदर्भात मुख्यमंत्र्यांना चर्चाच करायची होती तर विद्यमान आमदार यांच्याबरोबर करायची होती. कर्डिले यांच्या हातात आता काय आहे? ज्यावेळी करायचं आहे त्यावेळी काही नाही आणि आता दिशाभूल करतात, अशी टीका त्यांनी केली.
च्या माध्यमातून आता 30 रुपये दुधाला हमी भाव व 5 रुपये अनुदान. मला एक वाटतं की आमच्या तालुक्यात आता विद्यमान आमदार प्रजाता तनपुरे आहे. चर्चा करायचीच होती तर त्यांच्याबरोबर करायची होती. आता शिवाजी कर्जेच्या हातात
महायुती सरकारचं घेतल्याशिवाय राहणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही.
अहो, जेव्हा त्याच्याकडे होतं तेव्हा त्याला काही देता आलं नाही, आता काय देणार आहे? आणि त्यांनी पेपरला बातमी दिली की बाबा आता 5 रुपये अनुदान आणि 30 रुपये हमी भाव. तुम्हाला सांगतो, हे खोके सरकार आहे. हे सरकार अनैसर्गिक आहे. अशा सरकारकडून अपेक्षा ठेवू नका. मी तर तुम्हाला सांगतो, आता शेट्टी साहेब, आपण रस्ता अडवला, शेतकऱ्याचे प्रश्न आपल्याला सोडवायचे, पण एकीकडे अनेक लोकांचे या ठिकाणी अडवणूक सुद्धा होते. मला वाटतं की असा रस्ता रोको करण्यापेक्षा, असे आंदोलन, असे मोर्चे करण्यापेक्षा एक लोणीला चला, राधाकृष्ण विखेच्या घरावर मोर्चा करू. ते दुग्ध विकास मंत्री आहेत, त्यांच्या घरावर मोर्चा करू आणि 40 रुपये भाव देत नाही तोपर्यंत राधाकृष्ण विखेला वाड्याच्या बाहेर पडू देणार. असं काहीतरी नियोजन करायला पाहिजे. कारण आता जरी रस्ता रोको केला झाला, आज तुम्ही मला वाटतं भांडत विधानसभेत भांडत जा, चांगलंय, परंतु आउटपुट काढत जा. तर तो 1.5 फुटे आहे ना, कुछ भी करता है तो शिंदे वाला पुरानगर. त्याच्यासाठी तुम्हाला कळकळीची विनंती, तुम्ही मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालात. दूध माझ्या घरी आहे, तुमच्या सगळ्याच्या घरी आहे, गाया जनावर सगळ्याकडे. आपल्याला किती त्रास होतो हे फक्त त्या शेतकरी जाणू शकतो. आणि मला तर वाटतं की आता 10,000 टन पावडर सुद्धा शेट्टी साहेब आयात केली. म्हणजे आपल्याकडे 3.5 लाख टन दूध पावडर असताना 10,000 टन आयात केली. हे केंद्र सरकारचं धोरण आहे. अशा धोरणाचा मी जाहीर निषेध करतो.
तर यावेळी छत्रपती संभाजीराजे प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजू शेटे म्हणाले की सरकारनं अनुदान जाहीर केल्याची घोषणा केली, मात्र हे अनुदान किती दिवस ठेवणार आहे हे माहिती नाही. तसेच अनुदान देण्यापेक्षा सरसकट 40 रुपये द्या, अन्यथा येणाऱ्या काळात तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडू असा इशारा दिला. सुमारे 1.5 तास झालेल्या या रास्ता रोकोनं रस्त्याच्या दुतर्फा रांगा लागल्या होत्या. याप्रसंगी आंदोलकांनी रस्त्यावर दूध ओतून शासनाचा निषेध केलाय. यावेळी आपल्या मागण्यांचं निवेदन नायब तहसीलदार संध्या दळवी, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना देण्यात आलं. रास्ता रोको प्रसंगी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.